नमस्कार मित्रांनो. तापी नदीकाठचे आमचे एक लहानसे गाव. आमच्या गावातील तुकाराम 40 वर्षाचा फार धाडसी तरुण होता. त्या दिवशी पौर्णिमेची रात्र होती. तुकाराम रोजच्याप्रमाणेच रात्री नदीकाठी मासेमारीसाठी गेला. गावापासून थोडं लांब घनदाट झाडाच्या सावलीतून वाहणाऱ्या नदीचा परिसर दिवसा खूप सुंदर वाटायचा, पण रात्री एकदम भयान. पण तुकारामला सवय होती की रात्रीच्या वेळेला जाऊन मासेमारी करायची. आज पूर्ण चंद्राचा प्रकाश नदीवर पसरला होता, कारण पौर्णिमाच होती. त्या लाटावर चंद्राचे प्रतिबिंब उमटत होते. तो तुकाराम नेहमीप्रमाणे आपल्या लहानशा होडीवर बसला आणि होडी वल्हवत बरोबर नदीच्या मध्यभागी आणली आणि जाळं टाकायला सुरुवात केली. शांत नदीच्या पात्रात फक्त मासळींच्या उड्या आणि त्याच्या हातातील काठ्यांचा आवाज येत होता. आजूबाजूला भयान शांतता, लख्ख चंद्रप्रकाश पडलेला आणि पाण्यामध्ये मासोळ्या मस्त उड्या मारत होत्या. त्यांची गंमत पाहत होता आणि तो आपल्या जाळं टाकून मासे पकडत होता. थोडेफार मासे पकडले, होडीत टाकले. पुन्हा त्यांचं तेच काम चालू, जाळं फेकायचे, मासे पकडायचे. पण अचानक त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याच्या मागे उभा आहे. तो हलकेच मागे वळला, बघितलं कोणीच नव्हतं. अरे, होडीत तर आपण एकटेच आहे, आपली होडी लहानशी, कोण बसणार? त्याने परत मासेमारी सुरू केली. काही वेळातच पुन्हा त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्याकडे टक लावून बघतंय. होडीत पाठीमागे कोणीतरी उभं आहे. त्याने पुन्हा दचकून पाहिलं, कोणीच नव्हतं. थंडगार वारा वाहत होता आणि अचानक होडी अगदी डगमगली. अरे, कसं की आपण तर स्थिर बसलेलो आहे आणि फक्त झाडं फेकतोय आणि होडी एवढी कसं का डगमगते? थोडं थंडगार वारा वाहत होता. त्याच्या अंगावर काटा आला. तो सावध झाला. मग अचानक थंड वाऱ्याची झुळूक आली आणि नदीचं पाणी थोडं हललं. त्याला स्पष्ट आवाज ऐकू आला, तुकाराम, तुकाराम, तू माझ्या सोबतीला ये रे, मी तुझीच वाट पाहत आहे. बापरे! त्याच्या हातातली काठी गळून पडली. त्याने चोहोबाजूला पाहिलं, काहीच नाही, कोणीच नव्हतं, शांत वातावरण. बापरे, आपल्याला असं काय भास होत आहे?
त्याच्या तेवढ्या चंद्रप्रकाशात इतकं नदीचे पात्र इतकं शांत आणि वातावरण इतकं सुंदर होतं, परंतु त्या आवाजाने तुकारामच्या मनात एकदम धडकी भरली. तर अंगाला थरकाप सुटला आणि घाम सुटला त्याला. बापरे, कसं शक्य आहे? कोणी हाक मारली आपल्याला? आपण तर नदीच्या अगदी मध्यभागी आहे आणि असा आवाज आला की अगदी जवळून बोलतोय. तो दचकून इकडे तिकडे पाहत होता. तेवढ्यात त्याच्यासमोर एक भयानक दृश्य उभं राहिलं. नदीच्या मधोमध एक काळी सावली दिसत होती, एक अस्पष्ट काळी आकृती. ती पाण्यातून हळूहळू हळू वर आली व पाण्याच्या लाटांवर उभी राहिली. बापरे, थरथर कापत तुकाराम पाहत होता, पण त्या आकृतीचे डोळे फक्त लालसर चमकत होते. बस चंद्रप्रकाशात फक्त तिचे डोळे चमकत होते आणि पूर्ण काळी आकृती माणसासारखी आणि पाण्याच्या लाटावर कसं का उभी ती तरंगत शांत उभी होती ती. तुकारामच्या होडीपासून फक्त 100 फूट अंतर असेल. चंद्रप्रकाश होता. थंड आवाजात ती आकृती म्हणाली, तुकाराम, विचार काय करतोस? चल माझ्यासोबत, मी तुला घ्यायला आलो आहे. मला तुझी सोबत हवी आहे. बापरे, असं म्हणून त्या आकृतीने लांब लचक हात पुढे आणला. दोघं हात पुढे आणले. अरे चाल चाल तुकाराम चाल, माझ्यासोबत चाल, पुन्हा म्हणाला. बापरे, तुकाराम खूपच घाबरला. त्याने लगेच होडी वळवली आणि किनाऱ्यावर जाण्याचा प्रयत्न केला, पण जणू काही अदृश्य शक्ती त्याला नदीच्या दिशेने खेचत होती. त्याने मागे वळून पाहिलं. होडी वळवत होता, पण मागे वळून पाहिलं, होडी पुढे तर सरकत नाही, मागे मागे कसं कसं सरकते? आणि बघतो, एकदम घाबरला. ती आकृती पाण्यावर उभी होती आणि दोघं हाताने त्याने त्या आकृतीने तुकारामची होडी पाठीमागून धरली होती आणि तो त्याच्याकडे खेचत होता. तो पुन्हा ती आकृती म्हणाली, तुकाराम तुकाराम, अरे चल रे, घाबरू नकोस, माझ्यासोबत चल, मला तुझी सोबत हवे, आपण दोघं मित्र झालो आजपासून. बापरे, कसे मित्र झालो, कोणी आकृती? बस. आणि त्या क्षणी तुकारामला एकदम काय माहीत एकदम त्याला परमेश्वराची आठवण झाली आणि त्याने जोरात जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान जय हनुमान असे म्हणायला सुरुवात केली. आता असे नामस्मरण सुरू केले. बापरे, तुकारामने मागे वळून पाहिलं. त्या सावलीने होडीला जे पकडले होते ना ते हात सोडून दिले आणि अशी पाठीमागे मागे सरकायला लागली. तुकाराम आश्चर्याने पाहत होता आणि मोठमोठ्याने म्हणत होतो, जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान जय हनुमान. आणि ती सावली हळूहळू हळू अदृश्य झाली. बापरे, अंगामध्ये एकदम शक्ती आली. जय श्रीराम जय हनुमान असं म्हणून त्याने होडी जोरात वल्लवायला सुरुवात केली. तो कसा बसा किनाऱ्यावर पोचला. होडी काठाला लावली आणि तिथून धावतच घरी गेला. त्याने पकडलेले मासे होडीतच तसेच सोडून दिले, जाळे सोडून दिला. तो धापाटाकीत घरी पोचला. रात्रभर त्याला झोप आली नाही. सारखा आवाज येत होता, तुकाराम तुकाराम, अरे चल माझ्यासोबत. बापरे, तुकाराम एवढा घाबरला, बस रात्रभर त्याला झोप झाली नाही. दचकून उठायचा, इकडे तिकडे पाहायचा. घरातले लाईट चालू ठेवली त्याने. बाकीच्या घरातले लोक होते ते काय झालं त्याने काहीच सांगितलं नाही.
काही नाही काही नाही असं म्हटलं, पण लाईट चालू ठेवा. सर्व घरातले समजले की काहीतरी घाबरलेलं आहे, काहीतरी याला दिसलं, पण कोणीच बोललं नाही. सर्व फक्त तुकारामची गंमत पाहत होते. तुकारामने मग घरातला लाईट चालू ठेवला आणि बाजूवर बसून राहिला. बस रात्रभर तुकारामला झोप आली नाही. सकाळ झाली. तुकाराम दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना भेटला. त्याने रात्रीचा अनुभव सांगितला, घरातल्या लोकांना सांगितला. गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणाला, अरे बाबा, त्या नदीत पूर्वी एक मच्छीमार बुडाला होता. म्हणतात अजूनही तो रात्री आपल्या सोबतीच्या शोधात असतो. बापरे, बरं झालं तुकारामला अचानक परमेश्वराची आठवण झाली, नाही तर काय झालं असतं? तुकारामला तो सोबत घेऊनच गेला असता. खरंच तुकारामने लगेच हात जोडले, बाबा रे, सर्वांना सांगितलं की मला जय श्रीराम जय हनुमान असं म्हणताच ती अदृश्य शक्ती, ती काळी आकृती एकदम हळूहळू अदृश्य होऊन गेली. बरं झालं बाबा, परमेश्वराची कृपा की मला त्यावेळेला परमेश्वराची आठवण झाली. बस त्या दिवसानंतर तुकारामने रात्री नदीवर जाणं कायमचं बंद केलं. मच्छीमारी करायची तो दिवसाच मच्छीमारी करतो, बस रात्री जायचंच नाही. आणि आमच्या गावात कोणी रात्रीच्या वेळेला मच्छीमारी करायला जायची नाही, फक्त तुकारामला सवय होती. शांत वातावरण असताना मच्छी खूप मिळते म्हणून तो रात्रीच जायचा. त्या दिवसापासून त्याने निर्णय घेतला की त्या दिवसानंतर तुकारामने रात्री नदीवर जाणं कायमचंच बंद केलं. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.